रात्री रानातील जे रानगवे आहेत ते आलेले आणि त्यांनी पूर्ण वावराचं नुकसान केलेलं आहे. त्यांचे जे पाय आहेत ते पाय 1-1.25 फूट खोल गेलेले आहेत. आता हे बघा, माझा हात इथपर्यंत जातोय, इतके खोल गव्यांचे पाय गेलेले आहेत. 2 दिवसापूर्वी हे अख्खं वावर असं हिरवंगार बहरलेलं होतं आणि आज सकाळी या वावराची बघाल तर अवस्था कशी आहे. काय झालं, 2 दिवसापूर्वी या वावरात वांढरं आलेली तर आणि ती वांढरं मी स्वतः हाकलेली. तर तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ एडिट करायला काही वेळ मिळाला नाही. तर बघा तुम्ही, हे ते वावर आहे, कसं हिरवंगार अगदी भरलेलं आहे. आता काय झालं, काल रात्री 12:30 12:45च्या दरम्यान एक 10-12 गवं वावरात शिरलत. कुठून तर त्या साईडून आतमध्ये शिरलं तर आणि या साईडून बाहेर निघालं. तर अख्ख्या या चारी बाजूने या वावराला काटेरी ताराचं कुपान आहे, ते कुपान तोडून 10-12 गवं वावरात शिरलं तर आणि त्यांनी अक्षरशः स्ट्रॉबेरी, चवळी, मका, कांदा या 4 पिकांचं आतोनात नुकसान केलेलं आहे. मक्याचं कणीस अख्खं बघा आता एकदम म्हणजे परिपक्व होण्याच्या बेतावरती होतं आणि अक्षरशः मक्याच्या पिकाचं नुकसान केलेलं आहे. तर कसं होतं, शेतकरी राबराब राबतो, उन्हातान्हात कष्ट करतो, रात्रीची 1-2 वाजेपर्यंत राखण देखील करतो. मात्र तो ज्यावेळेला थोडाफार आराम करायला जातो आणि त्यावेळेला त्याला डोळा लागला की त्या वेळेतच ही जे रानटी गवं आहेत किंवा रानटी प्राणी आहेत ते येऊन शेतकऱ्याचं नुकसान करतात. आता एक पॉईंट इथं बघायला असं गेला तर शेतकरी तुमच्या फॉरेस्टमध्ये जातो का, लाकडं तोडायला जातो का, झाडं तोडायला जातो? जात नाही. मात्र तुमची जी जनावरं आहेत ती जनावरं आमच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलीच नाही पाहिजेत. आता या आमच्या या भागामध्ये गव्यांची संख्या अफाट वाढलेली आहे. मग आता हे गवे एवढ्या प्रमाणात वाढलेले आहेत, मग त्या गव्यांवरती काहीतरी तुम्ही उपचार केले पाहिजेत ना, किंवा काहीतरी सुविधा केल्या पाहिजे की बाबा हे गवे उचला आणि दुसऱ्या भागात नेऊन सोडा, नाही तर ते जर तुमच्यानं होत नसेल तर गव्यांची तुम्ही नसबंदी करा. आता किशीताई रात्री 12:30 12:45च्या दरम्यान 10-12 गवं अक्षरशः म्हणजे मी स्वतः बघितलं, मी स्वतः हाकलून त्यांना बाहेर काढलं, पण तुम्हाला उठवेस तोपर्यंत फार वेळ झाला म्हणून तुम्हाला काय हाक मारली नाही. तर काय तुम्ही सांगाल?
मी सगळं पाणी बंद केलं आणि या शेत भिजावलं तरी मला स्ट्रॉबेरीची म्हणजे 2 आउटर मला गावत होतं. चौथ्या दिवशी मी 2-3-4 दिवस मी आउटर तोडत होते. आणि मला आता हे दुसरा पर्यायच नाही ना, ह्या दिवसात मला आता काही माझ्या जनावरांना सुद्धा खायला मिळणार नाही.
हो, आता गुरंढोरं आहेत
आणि गुरं इथं माझी चवळी मला 10-12 किलो तरी गावत होती, परत कोबी मला एक गोंट गावत होतं आणि मका तर एका झाडाला 10-10 कणसं होती. तर मला आता पर्यायच नाही ना, मला आता माझ्या गुरांनी काय खायचं?
हे जे नुकसान शेतकऱ्याचं केलेलं आहे रानटी जनावरांनी म्हणजेच रानगव्यांनी, त्या नुकसानाची दखल फॉरेस्ट डिपार्टमेंटनं घ्यावी, इथं येऊन पंचनामा करावा आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी. त्यानंतर हा जो माझा व्हिडिओ आहे तो मी CMO office आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला टॅग करत आहे. खूप झालं हो शेतकऱ्यांना सहन करणं, आता सहन करायचं नाही तर त्या प्रॉब्लेमला सामोरे जायचं आहे आणि लढायचं आहे.